अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सध्या श्रावण महिना चालू आहे. 71 वर्षांनी हा दुर्मिळ योग बनलेला आहे की ज्या श्रावण महिन्याची सुरुवात ही श्रावणी सोमवारपासूनच झालेली आहे आणि श्रावण महिन्याचा शेवट हा श्रावणी सोमवारीच होणार आहे. यंदा 5 श्रावणी सोमवार आपल्यासाठी देवाने दिलेले आहेत की जेणेकरून सर्व शिवभक्त या पाचही श्रावण सोमवारी पूर्ण श्रावण महिना शिवाची भक्ती करू शकतात. शेवटचा जो श्रावणी सोमवार आहे तो 2 सप्टेंबरला आहे. तर या दिवशी सोमवती अमावस्या, ज्यालाच आपण पिठोरी अमावस्या म्हणतो, ती आलेली आहे. मग हा श्रावणी सोमवार आपण धरायचा का, म्हणजे त्याचं व्रत करायचं का, उपवास करायचा का? त्याचप्रमाणे जर तुम्हाला सुतक आलं, मासिक धर्म आला असेल तर काय करावं? आणि इच्छापूर्ती करण्यासाठी 5 बेलपत्री तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायच्या आहे की त्या बेलपत्री तुम्ही त्या ठिकाणी ठेवल्या तर तुमची इच्छापूर्ती होते. अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यामध्ये येणारी जी अमावस्या असते ती यावेळी सोमवारी आलेली आहे, त्यामुळे त्याला सोमवती अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठापासून सर्व पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे त्याला पिठोरी अमावस्या असं नाव पडलेलं आहे. त्याचप्रमाणे मातृदिनसुद्धा सोमवारच्या दिवशी म्हणजे या अमावस्येच्या दिवशी मातृदिनही साजरा केला जातो आणि पोळा हा सणही या दिवशी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सर्वात शेवटचा सण म्हणून हा पोळा साजरा केला जातो. म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, त्याचप्रमाणे जी श्रावणी अमावस्या आहे ती पोळा आणि मातृदिन असे अनेक जे शुभयोग आहेत ते या दिवशी घडून आलेले आहे. आणि त्यानंतर भाद्रपद महिन्याची सुरुवात होते, म्हणजेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाची चाहूल सर्वांनाच लागलेली आहे आणि त्यांच्या स्वागताची तयारी आपली सर्वांची चालू झालेली आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी कणकीचे जे कणिक असते त्या पिठापासून दुर्गा माता आणि 64 देवींच्या मूर्ती तयार करून त्यांची पूजा केली जाते. आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्या सुख शांती समृद्धीसाठी, त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी यासाठी ही पूजा केली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवून आपल्या घरातील देवांना त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि याला अतिशय असं महत्त्व असतं. दूध साखरेचाही नैवेद्य तुम्ही घरातील आपल्या देवांना दाखवू शकता. पिठोरी अमावस्या म्हटलं की आपल्याला काही उपाय, काही सेवा करायची असतात. तर त्यातलं सर्वात आधी म्हणजे सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडने कुंकवाने स्वस्तिक काढा, त्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करा. आपलं जे किचन आहे त्या किचनच्या वरच्या फरशीलाही तुम्ही स्वस्तिक काढा, किचन ओट्यावरती स्वस्तिक काढा, गॅसची पूजा करा, त्या स्वस्तिकची हळद कुंकू अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता, तुळशी मातेची पूजा करा आणि आपली नित्य देवपूजाही तुम्हाला या दिवशी करायची आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे, त्यामुळे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं दान नक्की करा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो श्रावणी सोमवार आहे या दिवशी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे हा श्रावणी सोमवार धरावा की नाही धरावा. मराठी पंचांगानुसार 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5:21 सोमवती अमावस्या सुरू होणार आहे. 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 ही तिथी संपणार आहे. म्हणजे उदया तिथीनुसार 2 सप्टेंबर रोजी आपल्याला सोमवती अमावस्या साजरी करायची आहे आणि ही खूप शुभ तिथी आहे, शुभ योग आहे. ही पिठोरी अमावस्या मंगळवारी संपणार असल्यामुळे हा श्रावणी सोमवार आपल्याला धरायचा आहे. अगदी जसे आपण 4 सोमवार केले तसा हा श्रावणी सोमवार आपल्याला धरायचा आहे. या श्रावणी सोमवारी तुम्हाला विधिवत पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाला तुम्ही पंचामृतने पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही शिवलिंग एका पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावरती स्थापन करू शकता किंवा मंदिरातही पूजा करू शकता. चंदन लावा किंवा भस्म अर्पण करा, अक्षता वाहा, बेलपत्री वाहा, पांढरी फुले वाहा, धूपदीप अगरबत्ती लावा, आरती करा, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा किंवा जेवढ्या काही शक्य सेवा आहेत तुम्हाला त्या सर्व तुम्ही करू शकता. शिवलीलामृत पारायण बऱ्याच जणांचं चालू असेल तर अशा सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला शिवामूठही व्हायची आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला सातूची शिवामूठ व्हायची आहे. तर शिवामूठ कशी व्हावी, तसे वाहत असताना मंत्र कोणते म्हणावे, त्याची मुद्रा कोणती करावी यासाठीचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याप्रमाणे तुम्ही शिवामूठ वाहा. तर अशा अगदी विधिवत पद्धतीने महादेवांची पूजा तुम्ही नक्की करा. शेवटचा श्रावणी सोमवारही तुम्हाला करायचा आहे.
जर
तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पूजा तुम्हाला करता येणार नाही. शेवटचा श्रावणी सोमवार आहे तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुमचं जर घर घेण्याचं स्वप्न असेल, बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की मला घर घ्यायचं आहे, पण पैशांच्या अडचणीमुळे किंवा घराचं स्वप्न जे असतं ते पूर्ण होत नाही. तर हे घर घेण्यासाठी किंवा जर तुमचे काही आर्थिक व्यवहार अडकलेले असतील, म्हणजे कोणाला तरी पैसे दिलेत पण ते तुम्हाला रिटर्न मिळालेले नाही आहेत किंवा कुठेतरी तुमचे पैसे गुंतून पडलेले आहेत ते तुम्हाला मिळत नाही आहे किंवा ज्या आर्थिक अडचणींची जी चणचण तुम्हाला भासत असते, तर यासाठी तुम्हाला 5 बेलपत्री घ्यायच्या आहेत. ही बेलपत्री तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ही तुटलेली किडलेली अशी नसावी, अगदी अखंड अशी बेलपत्री तुम्हाला घ्यायची आहे. ही बेलपत्री घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जा, त्या ठिकाणी महादेवाच्या शिवलिंगाला जल अर्पण करा, अक्षता वाहा, चंदन लावा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा, विधिवत पद्धतीने तुम्ही अगदी पूजा करून घ्या. त्यानंतर विश्वकर्मेश्वर हे महादेवांचंच एक रूप आहे. त्या महादेवांच्या रूपाचं तुम्हाला स्मरण करून हे जे बेलपत्री आहेत ही बेलपत्री महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. या बेलपत्रीवरती तुम्हाला पिवळं चंदन, पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. पण जर तुम्हाला ओम नमः शिवाय लिहिणं नाही जमलं तर या बेलपत्रींवरती तुम्ही एक एक टिक्का चंदनाचा तिन्ही पण पानांवरती लावायचा आहे. अशा प्रकारे या पाचही बेलपत्रांना तुम्हाला करायचा आहे आणि विश्वकर्मेश्वर महादेवाचं स्वरूप आठवून त्यांचं स्मरण करून एक एक बेलपत्री तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. याने तुमचं घर घेण्याचं जे स्वप्न आहे तेही पूर्ण होईल आणि ज्या आर्थिक अडचणीची चणचण तुम्हाला भासत होती किंवा जे आर्थिक व्यवहार तुमचे गुंतून पडलेले आहेत त्यातूनही तुम्हाला मार्ग मिळेल. शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला सातू अर्पण करायचे आहेत, म्हणजे सातूची शिवामूठ व्हायची आहे. पण काय होतं की बऱ्याच जणांना सातू मिळत नाहीत, मग अशा वेळी तुम्ही मूठभर गहू घेऊन ते अर्पण केले तरीही चालेल. तर येणारा जो श्रावणी सोमवार आहे हा श्रावणी सोमवार अमावस्या आल्यामुळे धरावा की नाही धरावा, सुतक आणि मासिक पाळी असेल तर काय करावं आणि तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आर्थिक अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी कुठला उपाय करावा आणि श्रावणी सोमवारचा हा जो शेवटचा सोमवार आहे तो कसा साजरी करावा, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.